Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Sunetra Pawar यांच्या सभेसाठी आमदार rahul kul या ठिकाणी उपस्थित आहेत, सोबतच त्यांच्या पत्नी कांचन कुल सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण rahul kul यांना विचारूयात. खरं तर अतितटीची लढाई आणि पवार कुटुंबियात पहिली अशी ही लढाई आपल्याला पाहायला मिळते आहे. महाराष्ट्राचंच नव्हे अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कशा पद्धतीने विजयाची तयारी करतात?
ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे आणि ते डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीचे या मतदारसंघातील सगळे कार्यकर्ते हे महायुतीचं चांगलं काम करतील या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय आणि निवडणुकीची सगळी तयारी आज फॉर्म भरल्यानंतर आम्ही करून मतदारांना आवाहन करून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यापर्यंत आम्ही आमची जबाबदारी पार पाडू.
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये काही विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत जिथून खरं तर अजित पवारांना ताकद मिळेल की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. तुम्ही दौंडमधनं येता, दौंडबाबत काय खात्री देता, कितीचा लीड द्याल?
नाही, आता लीड खरं तर आम्ही राजकीय समीकरण सगळे सोयीचे आहेत, परंतु शेवटी आज फॉर्म भरलेला आहे, मतदारांच्या पर्यंत जाऊन मतदान करावं हे आवाहन आम्ही करू आणि त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद राहील अशा प्रकारची परिस्थिती दौंडमध्ये आहे एवढं मी सांगेन.
मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपकडून ही धुरा जी आहे ही आपण हाती घेतलेली होती. स्वतः आपल्या पत्नी कांचन कुल उमेदवार होत्या. तब्बल पाच लाख तीस हजार मतं त्यांनी घेतलेली होती. त्यामुळे तेवढ्याच मताधिक्याने सुनेत्रा पवार सुद्धा या ठिकाणी निवडून येतील अशी खात्री वाटते सध्या.
आजची परिस्थिती राजकीय जर पाहिली तर महायुतीचा विजय त्या ठिकाणी होईल याच्याविषयी मला शंका वाटत नाही, परंतु बदलत्या समीकरणाला मतदारही संभ्रमावस्थेत आहे. सगळ्या माननीय मोदी साहेबांचं पंतप्रधान होणं काय किती आवश्यक आहे, देश कुठल्या दिशेनं चाललेला आहे, महायुतीच्या मतदारांनी काय कारणाने महायुतीला मतदान करावं, शेवटी शेतकऱ्यासंदर्भात चर्चा होते, पाणी, वीज, विशेषतः साखर कारखानदारी संदर्भातले प्रश्न हे भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीच्या सरकारनं अतिशय चांगल्या प्रकारे हाताळले, चांगल्या दिशा त्याला दिलेली असल्यामुळे आम्ही मतदारांच्या पर्यंत पोहोचून त्याच्या आधारे मतदान करण्याचं आवाहन करू.
कांचन कुल सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारणार आहोत की दोन हजार एकोणीस मध्ये आपण इतकं मोठं मताधिक्य घेतलेलं होतं, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आपण निवडणूक लढलाय, तुम्हाला त्याचा अनुभव सुद्धा आहे, त्यामुळे सुनेत्रा पवार यंदा मैदानात आहेत, त्यांना काय असा कानमंत्र तुम्ही देणार आहात?
सुनेत्रा ताई ताई शेवटी आत्या लागतात आणि त्यांना तर शुभेच्छा देण्यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि सर्वजण ज्येष्ठ आहेत, महायुतीचे सर्व पदाधिकारी देखील चांगलं काम करत आहेत, त्यांनी जनता जनार्दन देखील मोदी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि यावेळेस विजय हा निश्चितच सुनेत्राताईंचा होणार आहे अशी प्रत्येकाचा ठाम विश्वास.
कुठली जमेची बाजू वाटते सुनेत्रा पवार यांची? आज त्या उमेदवार आहेत, काय काय अपेक्षा आहेत, काय काय केलं पाहिजे कामं त्यांनी?
अपेक्षा तशा मतदारांच्या भरपूर आहेत, पण जेवढ्या आत्ताच्या खासदारांनी पूर्ण केलेल्या नाहीत त्या नक्कीच सुनेत्राताई ह्या पूर्ण करतील अशा पूर्ण आशा.
ननंद भाऊजाई अशी ही आपल्याला लढाई पाहायला मिळते. राजकीय लढाई आहे, पण एक महिला म्हणून काय वाटतं? राजकीय लढाई जरी असली तरी
हाच प्रश्न तुम्ही मला मागच्या वेळेस विचारला होता की सुनेत्राताई आत्या लागतात आणि आत्या आणि भाची ही त्यावेळेस देखील समोरासमोरचीच लढाई होती. आता देखील तीच परिस्थिती आहे. त्यावेळेस देखील मी हेच उत्तर दिलं होतं की नातं नात्याच्या जागी आणि राजकारण राजकारणाच्या जागी.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय या ठिकाणी दोघेही rahul kul आणि कांचन कुल या सुनेत्रा पवार यांना पाठिंबा देण्यासाठी आणि जिंकून आणण्यासाठी पूर्ण भाजपची ताकद लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, पुणे, Mumbai Tak.